आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. येत्या पंधरा ते तीस मेच्या दरम्यान सोलापुरातून विमानसेवा, जिल्हाधिकाऱ्यांचं आश्वासन. सोलापूर शहराच्या प्रारूप विकास आराखड्यावरील हरकतींवर पंधरा एप्रिलपासून सुनावणी. जलसंपदा विभागातर्फे पंधरा ते तीस एप्रिल कालावधीत जलव्यवस्थापन कृती पंधरवडा आणि विधिगंध सेवा संस्थेच्या क्रिकेट स्पर्धेला आज सुरुवात. वकिलांचे पंचवीस संघ सहभागी. आता घडामोडी विस्तारानं. येत्या पंधरा ते तीस मे या कालावधीत कोणत्याही स्थितीत विमानसेवा सुरू होणार आहे. याची सुरुवात गोव्यापासून होईल, नंतर मुंबईलाही विमानसेवा सुरू होईल असं ठाम आश्वासन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल दिलं. सोलापूरच्या हॉटेल सेंटर पॉईंटच्या सभागृहात काल जिल्हास्तरीय उद्योग परिषद झाली. त्याच्या उद्घाटन कार्यक्रमात जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी पुणे विभागाचे उद्योग सहसंचालक शैलेश राजपूत, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संतोष कोलते आदी अधिकारी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेनं दोन जानेवारी रोजी प्रसिद्ध केलेल्या शहराच्या प्रारूप विकास आराखड्यावर शहरातील दोन हजार नऊशे सत्तर नागरिकांनी हरकती घेतल्या आहेत. या हरकतींवर पंधरा एप्रिलपासून सुनावणी होणार आहे. ही सुनावणी तेवीस मे पर्यंत चालणार आहे. या संदर्भात महापालिकेनं गाव आणि पेठनिहाय सुनावणीची तारीख निश्चित केली आहे. त्याचे वेळापत्रकही जाहीर करण्यात आलं आहे. जलसंपदा विभाग हा महत्त्वाचा विभाग आहे. या विभागाशी सर्व यंत्रणा, नागरिक, शेतकरी आणि अन्य घटक जोडले गेले आहेत. त्यामुळे जलसंपदा विभाग अधिक लोकाभिमुख करून महामंडळाच्या सक्षमीकरणासाठी मिशन मोडवर काम करावे अशा सूचना राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या आहेत. जलसंपदा विभागातर्फे पंधरा ते तीस एप्रिल या कालावधीत जलव्यवस्थापन कृती पंधरवडा साजरा केला जाणार आहे. या पंधरवड्याच्या आयोजनासंदर्भात जलसंपदा मंत्री विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात काल बैठक झाली. त्यावेळी त्यांनी या सूचना दिल्या. या बैठकीत सोलापूर जिल्ह्यातील अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. या पंधरवड्यात जलसंपदा विभागातील अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण, शेतकरी पाणी वापर संस्था संवाद, थकीत पाणीपट्टी वसुली, जलव्यवस्थापनासाठी विद्यार्थ्यांचा सहभाग, अनधिकृत पाणी वापर रोखणे, सांडपाण्याचा पुनर्वापर या विषयांनाही प्राधान्य देण्यात यावे अशा सूचना त्यांनी दिल्या.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्तानं काल विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांनी सुपरमार्केटजवळील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसेच महापालिका, जिल्हा परिषदेसह विविध कार्यालयातूनही अभिवादन करण्यात आलं. देशाच्या प्रगतीसाठी आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी महात्मा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातील शेती आणि शिक्षणाचं धोरण राबविणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत किशोर बेडकिहाळ यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासनातर्फे महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेती, शैक्षणिक धोरण आणि त्यांची समकालीन प्रस्तुतता या विषयावर आयोजित राज्यस्तरीय परिसंवादाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्र कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा होते. यावेळी प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्राचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, समन्वयक प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे आदी उपस्थित होते. आज हनुमान जयंती आहे. या निमित्ताने शहर जिल्ह्यातील विविध हनुमान मंदिरात आज सकाळी सूर्योदयाच्या वेळी हनुमान जन्मोत्सव सोहळा पार पडला. तसेच विविध कार्यक्रमही होत आहेत. भावना ऋषी पेठमधील पंचमुखी हनुमान मंदिरातर्फे सकाळी हनुमानाच्या मूर्तीची शोभायात्रा काढण्यात येत आहे. तसेच हनुमान चालिसा पठण, रक्तदान शिबिर, हनुमान दिव्यास्त्र गदा पूजन आदी कार्यक्रमही होणार आहेत. अक्कलकोट तालुक्यातील गडगाव येथील हनुमान मंदिरावर आज सकाळी हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली जात आहे. तसेच पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली आहे. कैली कैलासवासी पंडित तारानाथ रॉय यांच्या चौतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त पंडित आनंद बदामीकर यांची आज प्रगट मुलाखतीचा कार्यक्रम लोकमान्य टिळक सभागृहात सायंकाळी सहा वाजता होत आहे. पुण्याचे निवेदक मंगेश वाघमारे हे मुलाखत घेणार आहेत. सोलापूरच्या सम्यक विचार मंचच्या रौप्य महोत्सवी मिलिंद व्याख्यानमालेचं काल उद्घाटन झालं. काल ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर बबन जोगदंड यांचं व्याख्यान झालं. यावेळी बोलताना ते म्हणाले, डॉक्टर आंबेडकरांनी आयुष्यभर वाचनाचा ध्यास बाळगला. त्यांच्यावर जेव्हा संविधान निर्मितीची जबाबदारी आली तेव्हा त्यांनी जगभरातील विद्वानांशी चर्चा केली, अनेक देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास केला. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पाखर संकुलाचे प्राध्यापक व्ही आर कांबळे आदी उपस्थित होते. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, झुले बाई झुला माझा.
आपलं जीवन सुद्धा या झोक्यासारखंच नाही का? क्षणात वर, क्षणात खाली.
आता होता भुईवर भेटे आभाळाला.
जीवनाचे सगळे रंग अनुभवताना रसिल्या सुरांनी आपली सदैव सोबत करणारी नभोवाणी.
जिथे जिथे आकाशवाणी तिथे तिथे गोड गाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. विधिगंध सेवा संस्था आणि सोलापूर बार असोसिएशनतर्फे विधी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या ज्येष्ठ वकिलांना विधिगंध पुरस्कारानं गौरवलं जाणार आहे. हा कार्यक्रम आज सकाळी दहा वाजता शिवछत्रपती रंगभवन इथं माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी ॲडव्होकेट वसंतराव भादुले, ॲडव्होकेट दत्तात्रय काळे, ॲडव्होकेट बापूसाहेब करंजकर यांना पुरस्कारानं सन्मानित केलं जाईल, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये दिली. विधिगंध सेवा संस्था आणि सोलापूर बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं आजपासून तीन दिवस विधिगंध क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत वकिलांचे पंचवीस संघ सहभागी होत आहेत. चौदा एप्रिल रोजी दुपारी या स्पर्धेतील अंतिम सामना होणार आहे. या स्पर्धा नेहरू नगरच्या शासकीय मैदानावर होतील, अशी माहिती विधिगंध सेवा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी काल दिली. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. बोरामणी इथं धनेश अचलारे मित्रमंडळातर्फे आठ सामुदायिक विवाह गुरुवारी गोरज मुहूर्तावर पार पडले. कामगार नेते अशोक जानराव यांनी लिहिलेल्या डॉक्टर आंबेडकर उद्यानाचा लढा या पुस्तकाचं प्रकाशन आज सकाळी अकरा वाजता डॉक्टर फडकुले सभागृहात होत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सोमवारी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव बंद राहणार आहेत. आज सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास शहराच्या काही भागात पावसाच्या सरी पडल्या. आता तापमान. सोलापूर शहराचं मंगळवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान चाळीस पूर्णांक, किमान तापमान सव्वीस पूर्णांक तीन दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. येत्या पंधरा ते तीस मेच्या दरम्यान सोलापुरातून विमानसेवा, जिल्हाधिकाऱ्यांचं आश्वासन. सोलापूर शहराच्या प्रारूप विकास आराखड्यावरील हरकतींवर पंधरा एप्रिलपासून सुनावणी. जलसंपदा विभागातर्फे पंधरा ते तीस एप्रिल कालावधीत जलव्यवस्थापन कृती पंधरवडा आणि विधिगंध सेवा संस्थेच्या क्रिकेट स्पर्धेला आज सुरुवात. वकिलांचे पंचवीस संघ सहभागी. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.